एक सुंदर मन हजारो सुंदर चेहऱ्यांपेक्षा चांगले असते. त्यामुळे सुंदर चेहऱ्यांपेक्षा सुंदर मन असलेले लोक आयुष्यात असू द्या. आपल्या आवडत्या व्यक्तीशी बोलताना पुरुष आपल्या आवाजाचा स्वर कमी करत असतात. जर तुम्ही दुसऱ्यांसाठी दिवा लावला तर तुमच्या रस्त्यात सुद्धा नक्कीच उजेड पडेल. कधीकधी तुम्हाला काही लोकांपासून अंतर ठेवूनच राहावं लागतं. त्यांना काळजी असेल तर त्यांच्याही लक्षात येईल, नाही आलं तर त्यांच्या आयुष्यात तुमचं काय स्थान होतं हे तुमच्या लक्षात येईल. तुमच्या विचारांची नेहमी काळजी घ्या, कारण तुमचे विचारच तुमचं आयुष्य बदलून टाकत असतात. कधीकधी सुख म्हणजे मस्त घरातच राहणं, बाहेरची कितीही निमंत्रणं आली तर त्याला नाही म्हणणं, आपले आवडते संगीत ऐकणं आणि मस्त एक झोप काढणं. आपल्या आवडत्या व्यक्तीचा हात धरल्याने किंवा हात धरून चालल्याने मनातील वेदना आणि तणाव कमी होतो. कोणाच्याही परिस्थितीवर कधीही हसू नका, कारण एक दिवस त्या परिस्थितीमध्ये तुम्हीसुद्धा असू शकता. 70% लोकांना जुनी गाणी आवडतात, कारण त्या गाण्यांशी त्यांच्या आठवणी जोडलेल्या असतात. तुमचा मेंदू आणि तुमचे पोट सतत एकमेकांच्या संपर्कात असतात, म्हणूनच तर काही भावनांच्या प्रतिक्रिया पोटात उमटतात, विशेषतः टेन्शन, ताणतणाव. उदाहरणार्थ पोटात गोळा येणे. रिस्पेक्ट हा एका आरशासारखा आहे. जेवढा तो तुम्ही लोकांना द्याल तेवढा प्रतिबिंब रूपाने तुमच्याकडे परत येतो. इगो, अहंकार डोळ्यातल्या धुळीसारखा आहे. धूळ साफ केल्याशिवाय आपण काहीही स्पष्टपणे पाहू शकत नाही. म्हणून तुमचा अहंकार साफ करा आणि स्वच्छ नजरेने जगाकडे बघा. आयुष्यामध्ये सर्वात कडक शिक्षक कोण असेल तर तो आहे अनुभव. तो आधी तुमची परीक्षा घेतो, नंतर तुम्हाला धडा शिकवतो. पुरुष स्वतः चांगले दिसण्यासाठी खोटं बोलतात, तर स्त्रिया सहसा लोकांच्या भावना दुखावू नयेत म्हणून खोटं बोलत असतात. लोक तुमची प्रशंसा करतील, तुमची वाहवा करतील अशी अपेक्षा कधीही ठेवू नका. असं असेल तर याचा अर्थ तुम्ही तुमच्या आनंदाचा रिमोट कंट्रोल दुसऱ्याच्या हातात दिला आहे. आपल्या शरीराच्या बाहेर कोणताही शत्रू नाही. खरे शत्रू आपल्या आत राहतात. राग, अहंकार, लोभ आणि द्वेष. नात्यामध्ये वादविवाद न करणे, भांडण न करणे याचा अर्थ दोघांपैकी एकाला नात्यामध्ये इंटरेस्ट राहिलेला नाही. एकमेकांची काळजी घेणाऱ्या लोकांमध्ये वादविवाद, भांडणं होतच राहतात. तुम्ही जेवढे प्रेमळ असता तेवढ्याच वेदना तुम्हाला सहन कराव्या लागतात.